श्री स्वामी समर्थ. बाळा, आज मला टाळू नको. तुझे वाईट दिवस लवकरच बदलणार आहेत. आत्मविश्वासाची ढाल मजबूत असेल ना, तर जगाने तुमच्या खच्चीकरणासाठी कितीही उलाढाल करू द्या, काहीही फरक पडणार नाही. सहमत असशील तर कमेंटमध्ये माझे नाव लिही. नेहमी छोट्या छोट्या चुका सुधारण्याचा प्रयत्न कर, कारण मनुष्याला डोंगराने नाही तर छोट्या दगडानेच ठेच लागते. सहमत असशील तर लाईक कर. बाळा, जी व्यक्ती आमच्यावर विश्वास ठेवते ना, त्या व्यक्तीचे आम्ही कधीही वाईट होऊन देत नाही. बाळा, तुझे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहेत. हेही दिवस सरतील. विश्वास ठेव आमच्यावर. तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशी आहे. कोणाच्याही वाईट विचाराने तुमचं काहीही वाईट होणार नाही, कारण मी स्वतः तुमच्या पाठीशी उभा आहे. ठरवलं आणि लगेच झालं असं कधीही होत नाही. थोडा संयम ठेव. हाल होतील पण हार नाही होणार. तुझे चांगले दिवस लवकरच सुरू होणार. मी स्वतः तुझ्यासोबत आहे. कोणीही तुला घडवू किंवा बिघडू शकत नाही. मी आहे तुझ्यासोबत. विश्वास ठेव आमच्यावर. हे मतलबी जग आहे. इथे खरा माणूस झुरतो आणि खोटा मिरवतो. पण लक्षात असू दे, आम्ही सगळे पाहत आहोत. एक दिवस कर्माचा हिशोब हा नक्की होणार. ज्या व्यक्तीला नेहमी खरं बोलायची सवय असते ना, त्याचं वाईट आम्ही कधीही होऊ देत नाही. बाळा, संकटाला बघून घाबरून जाऊ नकोस. संकटाचा धिटाने सामना कर. समोर संकट बघून रडायचं की लढायचं हे स्वतः ठरवायचं असतं. रडला तर संकट तुम्हाला संपवून टाकेल आणि लढलात तर तुम्ही संकटाला संपवून टाकाल.